रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 26 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे 130 कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे 600 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा 900 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. मीडियम कांद्याचे भाव जर पाहिले तर 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत मीडियम कांदे आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर मोठे भारी माल 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मोठे भारी माल विकले आहेत. टॉप कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत एक अर्धा लॉट पुणे गुलटेकडी ते आज विकलेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.